कोरोना-कायद्याचा भंग,मिरजेतील दोघा भावांना शिक्षा व दंड. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश पी के शर्मा यांनी सुनावली शिक्षा. कोरोना-कायद्याचा भंग करून शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल अमोल बाबासो पवार वय छत्तीस वर्ष आणि राहुल बाबासो पवार वय बत्तीस वर्ष, दोघेही राहणार लक्ष्मीवाडी मिरज यांना तीन महिने सक्त मजुरी आणि प्रत्येकी एक लाख एक हजार रुपये दंडाची शिक्षा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश पी के शर्मा यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता श्रीमती ज्योती एस डाके यांनी काम पाहिले. खटल्याची पार्श्वभूमी अशी की कोरोना काळात आनंद बाबुराव संगपाळ हे पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मीवाडी येथे तपासणी नाक्यावर शासकीय काम बजावत होते. दिनांक अठरा जुलै दोन हजार वीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास अमोल पवार हे विनाकारण त्या तपासणी नाक्याजवळ थांबले होते. त्यावेळी फिर्यादी आनंद संगपाळ यांनी अमोलला सांगितले की सध्या सर्वत्र कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव पसरत असल्याने तसेच संचारबंदी आदेश लागू असल्याने तू इथून निघून जा. त्यावेळी अमोलने संगपाळ याच्याशी वाद घालत, तू कोण मला सांगणार, मी इथंच बसणार, मी इथून जाणार नाही, तू इथंच थांब, मी कोण आहे ते तुला दाखवतो असे म्हणून वाद घालत व त्याचा भाऊ राहुल याला घटनास्थळी बोलावून घेतले. थोड्याच वेळात राहुल तेथे आला आणि दोघा भावांनी संगपाळ यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करीत शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास फौजदार एम व्ही जाठार यांनी करून दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे एकूण सात साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी आनंद संगपाळ आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सरकार पक्षाला मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे हवालदार श्यामकुमार साळुंके आणि जिल्हा न्यायालयातील पैरवी कक्षातील कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.